एक लग्न प्रेम कहाणी भाग 41. सगळीकडे एकच खबर होती. अंतरा आणि मिस्टर भोसले या दोघांनाही अटक करण्यात आलेलं आहे. त्यांनी आजपर्यंत जे काही केलं ते सगळं काही अगदी टीव्हीवरती दाखवत होते. मीडियावाल्यांना तर ही एक खूप मोठी न्यूजच भेटलेली होती. अंतरा आणि मिस्टर भोसले हे तर अटक झालेलेच होते. आज अचानक एवढ्या सगळ्या काही गोष्टी समजल्यामुळे अवनी मात्र पूर्णपणे खचून गेलेली होती. आज सिद्धार्थमुळे सगळ्या काही गोष्टी तिच्या समोर आलेल्या होत्या. तिने खरं तर सगळ्यात जास्त जीव अंतरावरती लावलेला होता. अंतरा तिच्यासाठी काही करत नव्हती, पण एक मोठी बहीण म्हणून अवनी तिच्या सगळ्या काही जबाबदारी पूर्णपणे पार पडत होती. अंतरासाठी अवनीने कधीच काही कमी पडू दिलेले नव्हते. सख्या बहिणीपेक्षा सुद्धा जास्त जीव अवनीने अंतरावरती लावलेला होता. अंतराच्या वागण्याचा, तिच्या स्वभावाचा आता अवनीला जास्तच त्रास होत होता. अंतरा कशी आहे हे अवनीला माहिती होतं, पण अंतरा इतक्या खालच्या थराला जाऊ शकते यावरती अवनीचा विश्वासच बसत नव्हता. अवनी रडतच तिथेच एका चेअरवरती बसते. अवनी, अवनी प्लीज तू रडू नकोस. या सगळ्या गोष्टी तुला खरं तर आधीच समजायला हव्या होत्या, म्हणजे तुला इतका त्रास झाला नसता. आणि जरी याआधी तुला काही सांगितले असते तरीसुद्धा तू आमच्या बोलण्यावरती अजिबात विश्वास ठेवला नसतास, कारण तुझा अंतरावरती खूप विश्वास होता. डोळे झाकून तिच्यावर तू विश्वास ठेवत होतीस. ती जे बोलेल ते सगळं काही करत होतीस, ऐकत होतीस. तू किती इमोशनल आहे हे तिला माहिती होतं आणि त्याचाच फायदा तिने करून घेतला. अवनी, आता तरी स्वतःला बदल. या जगात खूप स्वार्थी लोकं असतात, ते कायम स्वतःचा स्वार्थ साधून घेण्याचा प्रयत्न करत असतात. पण अवनी, तुमच्यासारखे इमोशनल लोक त्यामध्ये असे अडकले जातात. अवनी, या घटनेमधून तरी तू काहीतरी शिकली असशील असं आता मला वाटतंय. अवनी, आता तरी स्वतःची लाईफ तू खरंच जगायला शिक. किती तू कायम दुसऱ्यांसाठी जगत आहेस, कायम दुसऱ्यांसाठी झटत नको बसू. कोण माणूस कसा आहे, कोण माणूस आपल्याशी कसं वागतो हे ओळखायला आधी तू शिक. सिद्धार्थ अवनीला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होता. तेच अवनी रडत बोलते, अहो मला खरंच वाटले नव्हते की अंतरा माझ्याशी असं वागेल. ती खरंच माझ्याशी खूप प्रेमाने बोलत होती. मान्य आहे, याआधी ती माझा खूप तिरस्कार करत होती, ती माझ्यावरती खूप रागराग करत होती आणि या पाठीमागचे कारण मला माहिती होते. कारण बाबा मला जास्त इम्पॉर्टन्स देत होते. खरं तर सख्खी मुलगी सोडून बाबा मला खूप इम्पॉर्टन्स देत आहेत याचा राग तर तिला येणारच ना, आणि ही गोष्ट नॉर्मल आहे. त्या सगळ्या गोष्टी मी समजू शकते. पण आता ती माझ्याशी खरंच खूप चांगली वागत होती.
अवनी, तू अजूनही तेच घेऊन बसली आहेस का? ती तुझ्याशी का चांगली वागत होती हे तुला अजून समजले नाही का? कारण तिला फक्त तुझा वापर करून हवा होता. तेव्हा तिला तुझी गरज होती म्हणून ती तुझ्याशी चांगली वागत होती. कामासाठी फक्त लोक गोड गोड बोलत असतात हे आता तू समजून घे. सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनी जास्तच रडू लागते. रडणारच ना, कारण आपण आपल्या आयुष्यात एखाद्याला खूप महत्त्व देतो, त्याच्यासाठी आपण खूप काही करत असतो, पण त्याच व्यक्तीला त्या गोष्टीची अजिबातच जाणीव नसते. ती व्यक्ती आपल्याबद्दल कट कारस्थान करत असते आणि त्यात इमोशनल माणसांना तर खूपच जास्त त्रास होत असतो. तसेच काहीतरी आपल्या अवनीचे सुद्धा झालेले होते. एकतर अंतरा अशा पद्धतीने चुकीची वागलेली होती आणि तिच्या आईवडिलांचा गुन्हेगार आज तिच्या समोर होता. अवनी, अवनी आता बास झालं रडणं, प्लीज आता बास कर, आता तू अजिबात रडायचं नाहीस. सिद्धार्थ अवनीला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत बोलतो. अहो तुम्हाला नाही समजणार मला किती त्रास होतो या सगळ्या गोष्टींचा. फक्त प्रॉपर्टीसाठी माणसं एवढं काही कसं काय करू शकतात? काका तर खूपच चुकीचा वागला, त्याने असं करायला नको पाहिजे होतं. फक्त प्रॉपर्टीसाठी, त्या दीड दमडीच्या प्रॉपर्टीसाठी माझ्या आईवडील माझ्यासोबत नाहीत. काय उपयोग मग त्या प्रॉपर्टीचा? एवढी प्रॉपर्टी आहे पण माझे आईवडील नाहीत. ही प्रॉपर्टी माझ्या काकांना दिली असती तरी चालले असते, पण मला माझी आई बाबा माझ्यासोबत हवे होते. इतके लोक खालच्या थराला कसे काय जाऊ शकतात याचा मी विचारसुद्धा करू शकत नाही. काका खरंच खूप चुकीचा वागलाय, त्याला त्याच्या कर्माची शिक्षा भेटलीच पाहिजे. अवनी, तू रडू नकोस. त्या माणसाने आजपर्यंत खूप काही चूक केलेली आहेत आणि त्याची शिक्षा तर त्याला भेटणारच आहे. त्याने त्याची चूक कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरीही सत्य एक दिवस नक्कीच बाहेर पडतच असतं आणि तो दिवस आजचा होता. किती वर्षापूर्वी त्याने तुझ्या आईवडिलांचा खून केला. त्यांना असे वाटले त्याची सुटका झाली. त्यांनी दोन व्यक्तींचा जीव घेऊन सुद्धा ते निवांतपणे आत्तापर्यंत राहत होते, पण मी त्यांना आता निवांत राहू देणार नव्हतोच. आणि आता अवनी, तू अजिबात रडू नको, तुझं रडणं तू थांबव. त्या दोघांना त्यांची योग्य ती शिक्षा नक्कीच भेटेल. त्यांना अजिबात तिथून सुटका मिळणार नाही याची मी स्वतःहून काळजी घेईन. सिद्धार्थाचे बोलणे ऐकून सीमा रडतच बोलते, सिद्धार्थ, सिद्धार्थ प्लीज असं नको रे करू, प्लीज माझ्या मुलीला सोडव, ती चुकली आहे पण प्लीज तिला एवढी मोठी शिक्षा नको रे देऊ. अवनी, अवनी तू तरी समजाव ना गं सिद्धार्थला. अंतरा तुझी लहान बहीण आहे ना गं, ती अशी जेलमध्ये असलेली तुला आवडेल का गं? तुझासुद्धा तिच्यावरती खूप जीव आहे ना गं. प्लीज माझ्या मुलीला तू सोडव, मी तुझ्या पाया पडते, मी तुझ्यासमोर पदर पसरते, प्लीज. अंतराची आई म्हणजे सीमा अवनी आणि सिद्धार्थला बोलत होती, त्या खूपच रडत होत्या.
सीमाई, तुला काय वाटते मला हे सगळं आवडले का? अंतरा जेलमध्ये गेली म्हणून मी खुश आहे असं तुला वाटते का? तर तसं अजिबात नाही. अंतराला शिक्षा झाली याची मलासुद्धा खूप वाईट वाटत आहे. पण सॉरी, मी आता काहीही करू शकणार नाही, कारण अंतरा वागलीच तशी आहे. आई, आजपर्यंत मी अंतराला खूप वेळा पाठीशी घातलं. लहानपणापासून तिने छोट्या मोठ्या खूप चुका केलेल्या होत्या, पण तिच्या त्या सगळ्या काही चुका मी पोटात घातल्या. तिने जी चूक केली ती मी स्वतः केलेली आहे असं तुम्हा सगळ्यांना सांगितलं आणि तिला पाठीशी घातलं. आणि हेच खरं तर माझं चुकत होतं. आणि तू तर काय गं सीमाई, तू सुद्धा तिला कायम सपोर्ट करत होतीस. ती कितीही चुकीची वागली तरीही तू तिला मदत करत होतीस. पण एक दिवस असा येतो की आपल्या सगळ्या काही पापांचा, चुकाचा घडा भरतोच. आजपर्यंत इतक्या तिने चुका केल्या, त्यामुळे तिला आता शिक्षाही भेटणारच. छोट्या मोठ्या चूक असते तर चालले असते गं, पण अंतराने खूप मोठा खोटारडेपणा केलेला आहे, त्यामुळे अंतराला याची शिक्षा तर होणारच. आणि आता तू सुद्धा स्वतःला त्रास करून अजिबात घेऊन बसू नकोस, कारण तू कितीही प्रयत्न केलेस तरी अंतरा सुटणारच नाही. अवनी रडत बोलते. तेच इकडे सीमा बोलते, अहो अहो तुम्ही तरी अवनीला समजावून सांगा. सिद्धार्थ आणि अवनी या दोघांनी काहीतरी केले तर नक्कीच आपली अंतरा त्यातून सुटू शकेल. प्लीज अहो तुम्ही तरी सांगा ना. सीमा रडत अविनाशला बोलते. सीमा, घरी चल. आजपर्यंत एवढा तमाशा झालेला आहे ना, तेवढा खूप झाला. आता मला काहीच ऐकायचं नाही. तुला आता जाणीव होत आहे का तुझ्या मुलीची? याआधी तिने खूप चुका केल्या तेव्हाच तू तिचे कान पकडले असतेस तर आज ही वेळ आली नसती. एक आईच असते की आपल्या मुलांना योग्य संस्कार लावत असते, पण तू मात्र तिला प्रत्येक वेळी चुकीच्या गोष्टींसाठी सपोर्ट करत होतीस. मी तुला वेळेवरती जाणीव करून देत होतो, पण तुला मी सुद्धा कायम चुकीचं वाटत होतो. तुला तर वाटत होते मी अंतरापेक्षा अवनीवरती जास्त प्रेम करतो. तुम्ही दोघींनीही मी अवनीवरती जास्त प्रेम करतो म्हणून तुम्ही दोघीही माझ्यावरती सुद्धा खूप चिडचिड करत होता. आणि अवनीला तर सीमा तू कधीच स्वतःची मुलगीसुद्धा मानलं नाहीस. कायम तू तिला परकेपणाची, सावत्रपणाची जाणीव करून दिलीस. पण आत्तापर्यंत तिने आपल्यासाठी काय काय केलेले आहे ना, याची तुला जाणीव आहे का? आणि तुझ्या मुलीला तर कधीच याची जाणीव नव्हती. आणि आता अडचणीच्या वेळी तुम्ही तिच्याकडे मदत मागत आहात, तिच्याजवळ पदर पसरत आहेस. अहो अहो मला माझी खरंच चूक समजलेली आहे. खरंच आजपर्यंत आम्ही दोघीही खूप चुकलो, पण प्लीज प्लीज आपल्या मुलीला तिथून सोडवा. ती कशी राहणार आहे हो तिथे? तिला तिथं कसं राहायचं आहे ना ते ती बघू शकेल. आजपर्यंत हा दिवस येऊ नये म्हणून मी खरं तर तुला समजावण्याचा प्रयत्न करत होतो, पण तुम्हा दोघींना तर स्वतःचेच खरे करायचे होते ना. मग आता जे काही आहे ते तुम्ही दोघीच बघा, मला काहीही सांगू नका.
अविनाशरावांचे बोलणे ऐकून सीमा तशीच तिथे रडत उभीच होती. सगळेच वातावरण खूपच विचित्र झालेले होते. सिद्धार्थ, खूप उशीर झालेला आहे, आता आम्हाला निघायला हवं, जय बोलतो. जय, एवढ्या रात्री तुम्ही का निघत आहात? इथेच घरी राहा ना आणि नंतर उद्या सकाळी जावा. नाही नाही, नको सिद्धार्थ. ठीक आहे, आम्ही जाऊ शकतो, डोंट वरी, मी गेल्यावरती कॉल करीन. अवनी, तू येतेस ना? जयचे बोलणे ऐकून अवनी उठून जयसोबत जाणार तेवढ्यात पटकन सिद्धार्थ अवनीचा हात पकडतो. अवनी, आपल्या घरी येणार नाहीस का तू? सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनीला काहीच समजत नव्हते. नक्की काय करावे हेच खरं तर अवनीला समजत नव्हते. ती प्रश्नार्थक नजरेने सगळ्यांकडे बघत होती. अवनी, मगाशीच तर तू बोलली होतीस की तू आपल्या घरी यायला आता तयार आहेस, मग आता तू परत जयच्या घरी का निघालेली आहेस? सिद्धार्थ विचारतो. हो अवनी, आम्ही सगळेजण तुझी खूप वाट बघत आहोत आणि तू का निघून जात आहेस? तुला आमच्यासोबत राहायचं नाही का? आजीसुद्धा पटकन बोलतात. वहिनी प्लीज नाही म्हणू नकोस, प्लीज घरी चल ना आपल्या. आम्ही एवढे दिवस तुला खूप मिस करत होतो, तुझ्याशिवाय खूप शांत शांत घर वाटत होते आणि आता घरालासुद्धा तुझी खूप सवय झालेली आहे गं, निशासुद्धा बोलते. सगळ्यांचे बोलणे ऐकून अवनी जयकडे बघते. जय डोळ्याने तिला इशारा करतो. अवनी तशी सिद्धार्थच्या जवळ जाते. ठीक आहे, मी येईन आज घरी. खरंच खरंच तू घरी येणार आज? सिद्धार्थ आनंदाने बोलतो आणि पटकन आनंदाच्या भरातच अवनीला मिठी मारतो. सगळ्यांच्या समोर सिद्धार्थने अवनीला मिठी मारल्यामुळे अवनीला थोडं अनकम्फर्टेबलच फील झालेले होते. तिला लाजसुद्धा वाटत होती. हो अवनी, आम्ही सगळेजण तुझी खूपच वाट बघत आहोत आणि तू का निघून जात आहेस? तुला आमच्यासोबत राहायचे नाही का? आजी बोलतात. वहिनी प्लीज नाही म्हणू नकोस, प्लीज चल ना गं घरी. आम्ही एवढे दिवस तुला खूप मिस करत होतो गं. तुझ्याशिवाय ना हे आपलं घर खूप शांत शांत वाटतं आणि आता घरालासुद्धा तुझी खूप सवय झालेली आहे गं, निशा बोलते. सगळ्यांचे बोलणे ऐकून अवनी जयकडे बघते. जयसुद्धा डोळ्याने तिला इशारा करतो. अवनी तशी सिद्धार्थाच्या जवळ जाते. ठीक आहे, मी येईन आज घरी. खरंच खरंच तू घरी येणार आज? सिद्धार्थ आनंदाने बोलतो आणि सिद्धार्थ आनंदाच्या भरातच अवनीला मिठी मारतो. सगळ्यांच्या समोर सिद्धार्थाने अवनीला मिठी मारल्यामुळे अवनीला थोडे अनकम्फर्टेबल फील होत होते आणि लाज वाटत होती. हो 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 सिद्धार्थ, आता ही तुझी बायकोच आहे, ती कुठेच पळून जाणार नाही. सोड बिचारीला, बिचारी सगळ्यांच्या समोर तू मिठी मारल्यामुळे कशी अवघडून गेलेली आहे बघ, आजी हसत बोलतात.
आजींचे बोलणे ऐकून सगळेजणच हसू लागतात. सिद्धार्थ अवनीपासून लांब होतो. अवनी जयकडे बघते आणि जयला मिठी मारते. टेक केअर अवनी. आज अचानक तू आपलं घर सोडून सिद्धार्थकडे जाणार याची मला खरंच अजिबात कल्पना नव्हती. जशी सिद्धार्थच्या घराला तुझी आठवण येत होती, सगळ्यांना तुझी एकदम सवय झालेली होती, कधी एकदा तू त्यांच्या घरी जातेस असं त्यांना वाटत होतं, तशीच आता मला आणि अंजलीला सुद्धा तुझी खूपच आठवण येईल. तुझीसुद्धा आपल्या घराला खूप आता सवय झालेली आहे. अधेमध्ये भेटायला येत जा या भावाला. जयचे बोलणे ऐकून आता मात्र अवनी रडू लागते. अवनी, रडू नकोस तू. तू सिद्धार्थसोबत खुश असावेस ना इतकंच मला वाटत होतं आणि आज तो दिवस आलेला आहे. तू परत एकदा सिद्धार्थच्या घरी मानाने जात आहेस, यातच मी खूप खुश आहे. मी खूप लकी नाही, मी इतके दिवस तुझ्यापासून लांब होतो, पण थोडे दिवस का होईना मला तुझ्यासोबत आपल्या घरी राहता आले. पण डोंट वरी, मध्ये मध्ये मी तुलासुद्धा भेटायला येईन आणि सिद्धार्थसुद्धा तुला कधीतरी घेऊन येईलच की आपल्या घरी. त्यामुळे आता अजिबात रडायचं नाही, कायम खुश राहायचं. आणि कधी काही सिद्धार्थने त्रास दिला तर मला सांग, मी आहे सिद्धार्थचे कान पकडायला. जयचे बोलणे ऐकून सगळेजणच हसू लागतात. अवनीसुद्धा गालातल्या गालात हसू लागते. अवनी त्यानंतर अंजलीलासुद्धा भेटते. Anju, I really miss you. मी सुद्धा तुला खूप मिस करेन आणि मी सुद्धा तुला खूप म्हणजे खूप म्हणजे खूप मिस करेन. बाय the way, आता तू तुझी स्वतःची काळजी घे, अधेमध्ये कॉल करत राहा आणि कायम खुश राहा. असा रडका चेहरा घेऊन अजिबात कायम बसू नकोस बरं का. हो गं माझी होणारी वहिनी, मी कायम खुश राहीन. आता तुम्हाला काय, मी नाही म्हटलं म्हणजे मज्जाच मज्जा आहे तुमची. अवनी मस्करीमध्ये बोलते. अवनीचे बोलणे ऐकून जय आणि अंजली दोघेही लाजू लागतात. तर इकडे सगळेजणच त्या दोघांना असं लाजताना बघून, त्यांची मस्करी बघून हसू लागतात. जय बाळा, आता तुमच्या लग्नाचा सुद्धा लवकरच मुहूर्त काढला पाहिजे असं वाटतंय. अवनीचे बोलणे ऐकून आजीसुद्धा मस्करीमध्ये जय आणि अंजलीकडे बघत बोलतात. हो नक्कीच, जय हसत बोलतो. अवनी अंजलीला भेटून अविनाश काकांना म्हणजेच अंतराच्या वडिलांना भेटते. त्यांनी तर अवनीला लहानाचे मोठे केलेले होते, खरे पालन करते तर तेच होते. त्यांनासुद्धा वाईट वाटणारच ना. आणि त्यांच्या एका चुकीमुळे अवनीचे आयुष्य बर्बाद झाले याची खंत त्यांच्या मनाला आजपर्यंत वाटत होती, पण आज ती खंत निघून गेलेली होती, कारण अवनी सिद्धार्थसोबत खुश होती. आज परत नव्याने अवनी सिद्धार्थ एकत्र आलेले होते. बाळा, मी तुझ्यासाठी खूप खुश आहे बघ. तू परत एकदा सिद्धार्थची झालीस. माझ्या चुकीमुळे तुझे आयुष्य बर्बाद झाले असं मला वाटत होतं, पण आता तू सिद्धार्थसोबत आहेस आणि आनंदी आहेस याचाच मला खूप आनंद झालेला आहे बघ. अशीच बाळा कायम तू खुश राहा आणि कधी या बापाची गरज लागली तर हक्काने आवाज दे. हा बाप खंबीरपणे कायम तुझ्यासोबत असेल.
हो बाबा, अवनी रडत बोलते. त्यानंतर सिद्धार्थ आणि अवनी सीमा आणि अविनाशच्या पाया पडतात. सीमा रडतच असते, ती जास्त काही बोलतच नाही. पण अविनाशराव मात्र त्या दोघांनाही भरभरून आशीर्वाद देतात. सीमा अविनाश यांना जय त्यांच्या घरी सोडतो आणि तो सुद्धा अंजलीसोबत स्वतःच्या घरी निघून जातो. तेच इकडे सिद्धार्थची फॅमिली अवनीला घरी घेऊन जायला रेडी होती. सिद्धार्थची फॅमिली, सिद्धार्थ, अवनी सगळेजणच त्यांच्या घरी निघून जातात. थांबा थांबा थांबा, आमची सून परत नव्याने आमच्या घरी येत आहे, मग गृहप्रवेश तर झालाच पाहिजे ना, सिद्धार्थची मॉम सिद्धार्थ आणि अवनीला दरवाजामध्ये अडवत बोलतात. तोपर्यंत घरातली एक मेड आरतीचे ताट आणि तांदळाने भरलेलं मापटे घेऊन येते. सिद्धार्थची मॉम, आजी, निशा तिघेही सिद्धार्थ आणि अवनीचे औक्षण करतात. वहिनी, आता एक जोरदार उखाणा होऊन जाऊ दे बरं का, निशा बोलते. तेच अवनी हसते आणि उखाणा घेऊ लागते. सुखी ठेवी सर्वांना ब्रह्मा विष्णू आणि महेश, सुखी ठेवी सर्वांना ब्रह्मा विष्णू आणि महेश, सिद्धार्थरावांचे नाव घेऊन करते गृहप्रवेश. वा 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 वहिनी, काय उखाणा घेतलेला आहेस ग तू. भाई चल आता तू पटकन उखाणा घे, निशा सिद्धार्थकडे बघत बोलते. मी काय उखाणा घेऊ, मला तसलं काहीच जमत नाही बरं का, सिद्धार्थ बोलतो. ए भाई, तसली काही मला तू कारणं सांगू नकोस बरं का, तू पटकन उखाणा घे, नाहीतर घरामध्ये एंट्री नाही बरं का, निशा दरवाजाजवळ हात लावूनच बोलते. हो सिद्धार्थ, निशू बोलत आहे ना ते अगदी करेक्ट आहे बघ. उखाणा घे आणि मगच अवनीला घेऊन आतमध्ये ये, नाहीतर रात्रभर इथे दरवाजाजवळच उभा राहा. आजीसुद्धा निशाच्या बोलण्याला हो करत बोलतात. ओके ओके वेट, घेतो काहीतरी, सिद्धार्थ बोलतो आणि काहीतरी विचार करून बोलतो. पुरणपोळीवर सोडले साजूक तूप, पुरणपोळीवर सोडले साजूक तूप, अवनी आहे माझी खूपच नाजूक. वा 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 भाई, काय झक्कास उखाणा घेतलेला आहेस. सगळेजणच हसू लागतात. अवनीसुद्धा लाजू लागते. अवनी बाळ, आता हे तांदळाने भरलेले माप ओलांडून आपल्या घरामध्ये प्रवेश कर. आजीने सांगितल्याप्रमाणे अवनी माप ओलांडते आणि पहिले उजवे पाऊल टाकून देशमुख फॅमिलीमध्ये एंटर होते. सगळेजण घरामध्ये येतात. सिद्धार्थ, अवनीला रूममध्ये घेऊन जा. सगळेजण दमला असाल ना, आता सगळेजण आराम करा. आणखीन एक, अवनी हे घर तुझंच आहे, त्यामुळे काही हवे असेल तर कोणालाही हक्काने माग, ओके? सिद्धार्थ, रूममध्ये पाणी नसेल तर सांग, मी मेडला पाणी द्यायला सांगेन.
हो मॉम, सिद्धार्थ बोलतो. सगळेजणच आपापल्या रूममध्ये आराम करायला निघून जातात. या पार्टीमुळे आज जे काही घडलं त्या सगळ्याच काही एकंदरीत गोष्टीमुळे सगळेजणच दमलेले होते. अवनी रूममध्ये जाते. सिद्धार्थ रूममधल्या सगळ्या काही लाईट्स सुरू करतो आणि समोरचा नजारा बघून अवनी आश्चर्यचकित होते, कारण रूममध्ये बेडवरती सगळीकडेच गुलाबांच्या पाकळ्या पसरलेल्या होत्या. मध्येच बेडवरती हार्ट शेप काढलेले होते. रूममध्ये सगळीकडे बलून्स होते. बेडच्या वरती अवनी आणि सिद्धार्थच्या लग्नातला एक सुंदर फोटो मोठी फ्रेम करून लावलेला होता. तसेच रूममध्ये बऱ्याच ठिकाणी सिद्धार्थ आणि अवनीचे ते सिंगल तसेच एकत्र फोटो लावलेले होते. आधीपेक्षा ही रूम पूर्णपणे बदलून टाकलेली होती. अहो, हे काय आहे? आपली रूम आहे. आवडली का? हो, खूप आवडली. पण हे तुम्ही कधी केले? अवनी, ज्यावेळी मी तुझ्या प्रेमात पडलो ना तेव्हापासून मला आपल्या प्रेमाची जाणीव होऊ लागली. पण त्यावेळी तू माझ्यापासून लांब गेली होतीस. तुला माहिती आहे अवनी, आपण पार्टीसाठी गेलेलो होतो आणि त्याचवेळी अंतरा तिथे परत आलेली होती, म्हणून तू न सांगता आम्हाला सोडून निघून गेलेली होतीस. खरंच अवनी, मी तुला त्या दिवशी प्रपोज करणार होतो. त्या दिवशी मी तुला माझ्या मनातलं सगळं काही सांगणार होतो आणि नंतर तुला आपल्या घरी घेऊन येणार होतो. त्याच दिवशी आपण तिकडे पार्टीला गेलो आणि इकडे सगळं काही डेकोरेशन आपल्या रूममध्ये मी केलेलं होतं. सगळी काही रूम मी पूर्णपणे चेंज करून टाकलेली होती. पण त्यावेळी मात्र घडलं सगळं भलतंच. तेव्हापासून ही रूम तुझा खूप वेट करत आहे. कधी तू या रूममध्ये येशील असं मला आणि या रूमलासुद्धा खूप झालेलं होतं. ही रूम तुझी खूप वाट बघत होती. आजपर्यंत मी तुला या रूममध्ये घेऊनसुद्धा येऊसुद्धा देत नव्हतो, पण नंतर हळूहळू हीच रूम तुला खूप मिस करत होती. म्हणजे तुम्ही तेव्हापासून माझ्यावरती प्रेम करत होता? अवनी आश्चर्याने बोलते. हो अवनी, खूप मनापासून प्रेम करत होतो. पण नियतीच्या मनात काय होते? आता कडवटपणा आपल्या नात्यांमध्ये परत यायला नको. सिद्धार्थ एक एक कॅन्डल्स लावतो आणि लाईट्स बंद करतो. आता रूम खूप छान दिसत होती. सिद्धार्थ मोबाईलवरती एक छान सॉन्ग लावतो आणि अवनीचा हात हातामध्ये घेऊन डान्स करू लागतो. दोघेही एकमेकांच्या डोळ्यामध्ये डोळे घालून डान्स करत होते. दोघांसाठी हा मोमेंट खूप स्पेशल होता. कित्येक दिवसांनी दोघेही एकत्र आलेले होते. आजपर्यंत ते दोघे नक्कीच बाहेर भेटत होते, एकमेकांना डेट करत होते, मूवीसाठी जात होते, डिनरसाठी जात होते, पण न कळत का होईना त्यांचे भेटणे होत होते. पण एक नवरा बायको म्हणून आज खऱ्या अर्थाने ते जवळ आलेले होते. दोघांमध्ये कोणताही गैरसमज किंवा तिसरी व्यक्ती आज नव्हती. सगळेच काही त्या दोघांमध्ये प्रॉब्लेम दूर झालेले होते. गाणे बंद होते आणि सिद्धार्थ अवनीच्या कपाळावरती किस करतो आणि परत तिच्याकडे बघून बोलतो, अवनी, I love you. माझं खरंच तुझ्यावरती खूप प्रेम आहे. मला तुझ्या प्रेमाची जाणीव झाली, पण तू माझ्याजवळ नव्हतीस.
माझ्यापासून माणूस खरं तर लांब असला की माणसाला ना त्याच्या प्रेमाची जाणीव होते. हेच खरं तर खरं आहे. तेच माझ्या बाबतीत झालं बघ. मी खूप तुला मिस केलं. कधी एकदा तू परत आपल्या घरी येतेस असं मला झालेलं होतं. आज मी खरंच खूप म्हणजे खूप खुश आहे. आज मला माझी अवनी परत मिळाली. आज माझी अवनी या रूममध्ये आहे, ते सुद्धा माझ्यासोबत. अहो, आज मी सुद्धा खूप खुश आहे. आजपर्यंत मी अंतरासाठी तुमच्यापासून लांब राहत होते. माझ्या मनात तुमच्याबद्दल खूप प्रेम होते, पण अंतराने तुम्ही दोघे एकत्र यावे यासाठी मी तुमच्या आयुष्यातून निघून गेले. अवनी, इथेच तर तू चुकलीस. तुला माझं प्रेम नाही का गं समजलं? अहो प्लीज मला चुकीचं नका समजू, पण परिस्थितीच अशी होती की मला हे सगळं काही करावं लागलं. अवनी, जाऊ दे गं, तो विषयच जाऊ दे. जे झाले ते झाले, त्यामध्ये तुझीही खरंच काही चूक नाही. पण आपली ही एक लग्न प्रेम कहाणी नेहमीच माझ्या लक्षात राहील. सिद्धार्थ अवनीचा चेहरा ओंजळीमध्ये पकडतो आणि हळूहळू तिच्या ओठांच्या जवळ येऊ लागतो. अवनी मात्र तो स्पर्श अनुभवू लागते. ते सिद्धार्थ हळूहळू अवनीच्या ओठांच्या जवळ येतो आणि हळूवारपणे तिच्या ओठांवरती स्वतःचे ओठ टेकवतो आणि तिच्या ओठांवरती ओठ टेकून बेफानपणे तिला किस करू लागतो. ओठांचे रसपान करू लागतो. दोघेही एकमेकांमध्ये गुंतलेले होते. आज ते बेफानपणे एकमेकांना किस करत होते. आज त्या किसमध्ये आपुलकीपणा होता. या दोघांनी किस केले होते, पण हा किस दोघांसाठी काही वेगळाच होता. कारण ते शरीराने आधी एकत्र आलेलेच होते, पण आज शरीराने, हक्काने, नात्याने सगळ्या बाजूने एकत्र आलेले होते. दोघेही एक झालेले होते. बऱ्याच वेळानंतर सिद्धार्थ अवनीपासून दूर होतो. अवनी, फ्रेश हो, दमली असेल ना? अहो पण माझे कपडे ते तिकडेच आहेत ना? डोंट वरी, ते कबर्ड ओपन कर आणि तुला हवं ते घे. म्हणजे? अवनी, आधी ओपन तरी कर. सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनी त्या कपाटाजवळ जाते आणि ते कपाट ओपन करते, तर एक सुखद धक्काच अवनीला भेटतो. कपाटामध्ये पूर्णपणे अवनीचेच कपडे होते. अवनीला जे काही लागतं ते सगळं काही त्या कपाटामध्ये अवेलेबल होतं. वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या, वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेसेस, चप्पल, सँडल्स, मेकअपचे साहित्य, कॉस्मेटिक्स, अवनी जे जे काही यूज करत होती आणि जे काही यूज करत नव्हती ते सुद्धा तिथे अवेलेबल होतं. अवनी आश्चर्याने एकदा कपाटाकडे बघते आणि परत सिद्धार्थकडे बघत बोलते, अहो हे कधी तुम्ही आणलं? अवनी, याची सगळी काही तयारी मी खूप आधीपासून केलेली होती. मला नक्कीच कुठेतरी खात्री होती की एक ना एक दिवस नक्कीच तू आपल्या घरी येशील. म्हणूनच मी जिथे कुठे जाईन ना तिथे तुझ्यासाठी काही ना काहीतरी नेहमी घेत होतो आणि याचमुळे हे सगळं काही कपाट पूर्णपणे फक्त आणि फक्त तुझ्या वस्तूंनीच भरलेलं आहे. अहो तुम्ही हे सगळं काही केले, पण कदाचित मी नसतेच आले तर?
अवनी, हा निगेटिव्ह विचार मी कधीच केला नव्हता. मला खात्री होती तू येणार आणि आलीस. माझं प्रेम मला सांगत होतं सगळं काही ठीक होणार आणि तसेच झाले. बरं चल फ्रेश हो. अवनी त्यातलाच एक नाईट गाऊन घेते आणि फ्रेश व्हायला जाते. तोपर्यंत सिद्धार्थसुद्धा दुसऱ्या रूममध्ये जाऊन फ्रेश होऊन बाहेर येतो. अवनी फ्रेश होऊन बाहेर येते तसे सिद्धार्थ पटकन अवनीला उचलून घेतो. अहो हे काय करताय? अवनी लाजत बोलते. सिद्धार्थ काहीच न बोलता कॅन्डल्स विझवतो आणि अवनीला बेडवरती झोपवतो आणि तो सुद्धा तिच्या बाजूला झोपतो. तो हळूवारपणे तिच्या कमरेभोवती हात घालून तिला स्वतःच्या जवळ ओढून घेतो. अवनी, करायचं तर तसं खूप काही आहे, पण आज नको. माझी बेबी आज खूपच दमली आहे ना? सिद्धार्थ हसत बोलतो. सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनी लाजूनच सिद्धार्थला घट्ट मिठी मारते. तेच इकडे सिद्धार्थसुद्धा हसतच तिलासुद्धा मिठी मारतो आणि प्रेमाने तिच्या केसांवरती हात फिरवू लागतो. अवनी, आज शांतपणे झोप. उद्यापासून मी तुला खूप त्रास देणार आहे. आजची रात्र निवांत झोप. अहो, अवनी लाजून बोलते. बरं चल झोप आता. सिद्धार्थ हसत बोलतो आणि दोघेही निवांतपणे एकमेकांना घट्ट मिठी मारतात आणि झोपी जातात. चला गाईज, आजचा भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. गाईज, आजच्या पार्टमध्ये थोडंसं एक पॅरेग्राफ ना रिपीट झालेला आहे, तेवढा तुम्ही समजून घ्या बरं का, कारण तो परत एडिट करायला खूप उशीर लागत असतो, त्यामुळे मी ते तसेच ठेवलेलं आहे. यापुढे मी नीट लक्ष देऊन करेन, पण यासाठी सॉरी बरं का, थोडंसं समजून घ्या. पुढचा भाग उद्या नक्कीच प्रकाशित होईल. Bye, take care, good night.